की हे कुठलीही निवडणूक लढवताना खऱ्या अर्थानं संघटनात्मक यंत्रणेचं काम असतं. कुठल्याही एका एखाद्या माणसाने मी आज विक्रम सावंत एकटा उभारलो म्हणून ती सगळी माझी जबाबदारी आहे, त्यांचं त्यांनी केलं पाहिजे असं होत नाही. जी काही निवडणूक आहे ती निवडणूक ही संघटनात्मक ज्या पक्षाच्या संघटनात्मक यंत्रणेकडनं ते सगळ्या गोष्टी होणं गरजेचं आहे. म्हणून मी म्हणतो की इथं बसलेल्या सगळ्या कार्यकर्त्यांना या निमित्तानं मी आपल्याला येणाऱ्या काळात मी माझ्यासाठी निवडणूक लढणार आहे, त्याचबरोबर पक्ष संघटनेसाठी निवडणूक लढणार आहे, पक्षासाठी निवडणूक लढणार आहे आणि त्याचबरोबर या माझ्या गावासाठी, तालुक्यासाठी, जिल्ह्यासाठी आपण या तिथल्या सर्वांगीण विकास करण्यासाठी आपण ही निवडणूक लढणार आहे. म्हणून मी या निमित्तानं आणखीन एकदा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद देतो आणि अंतःकरणानं सगळ्यांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. पण हे धन्यवाद देत असताना की एक आहे की गेल्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये जसं अपुदादांनी सांगितलं की प्रत्येका माणसाच्या सुखदुःखा, प्रत्येक माणसाचे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न केले. पण ते करत असताना ज्या पद्धतीनं खऱ्या अर्थानं जी काही आज ईव्हीएम वर आपण सगळेजण शंका व्यक्त करतो, आर्थिक निकषावर शंका व्यक्त करतो, आज जातीपातीच्या ह्याच्यावर शंका व्यक्त करतो, पण आज गेल्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये किंवा किंबहुना गेल्या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये कुठंच या तालुक्यातल्या सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी मी कुठंच कमी पडलो नव्हतो, हे सुद्धा मी या निमित्तानं. आणि त्याच जोरावर येणाऱ्या काळात सुद्धा तुमच्या सगळ्यांच्या जीवावर सुद्धा आज येणारी निवडणूक, येणारे या तालुक्याचे प्रश्न असतील, गावातले प्रश्न असतील, हे प्रामाणिक प्रयत्न आपण सगळ्यांनी करूया, एवढंच या निमित्तानं मी आपल्याला आश्वासित करतो. आणि कुठेही कार्यकर्त्यांनी या निमित्तानं खचून जाण्याचं कारण नाही की आज आपण जे करणार आहोत ते या आपल्या गावातील लोकांसाठी करणार आहोत, तालुक्यातल्या लोकांसाठी करणार आहोत. हे आज ते एकत्रित आपण एक घेऊन आपण येणाऱ्या काळात आपण काम करूया, अशा पद्धतीचे आपल्याला या निमित्तानं मी विनंती करतो. आज जे काही झालं गेलं आपण सगळेजण या निमित्तानं विसरून जाऊ. येणारे जे काही उमेदवार आपले निवडून आलेले आहेत, या निमित्तानं त्यांना मनापासून शुभेच्छा देऊया आणि तालुक्यात त्यांनी चांगल्या पद्धतीनं या तालुक्यातल्या लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आज प्रामाणिक प्रयत्न करावे, अशा पद्धतीची त्यांना या निमित्तानं विनंती आणि शुभेच्छा या निमित्तानं देऊन मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.